Nashikमध्ये पावसाचा कहर, गंगापूर दारणा धरणातून विसर्ग वाढला, रामकुंड व मंदिरे पाण्याखाली. Nashik जिल्ह्यात गेल्या दोन दिवसांपासून पावसाने जोर धरला असून सलग कोसळणाऱ्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. हवामान खात्याने आज Nashikसाठी रेड अलर्ट जाहीर केला आहे. धरणातून विसर्ग वाढविला. गंगापूर व दारणा धरण परिसरात सतत पाऊस सुरू असल्याने धरणातील जलसाठा झपाट्याने वाढला आहे. सुरक्षिततेच्या दृष्टीने प्रशासनाने धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू केला आहे. पुढील काही तासात पावसाचा जोर कायम राहिल्यास हा विसर्ग टप्प्याटप्प्याने वाढवण्यात येईल, अशी माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. नदीकाठावर सतर्कतेचा इशारा. धरणातून सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे गोदावरी नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. यामुळे नदीकाठावरील भाग, विशेषतः Nashik शहरातील रामकुंड, पंचवटी परिसर तसेच छोट्या मोठ्या मंदिरांमध्ये पाणी शिरले आहे. रामकुंड परिसरातील दुतोंड्या मारुती मंदिराच्या गळ्यापर्यंत पाणी आले आहे. पावसाचा जोर कायम राहिला तर संध्याकाळपर्यंत हे मंदिर पूर्णपणे पाण्याखाली जाण्याची शक्यता प्रशासनाने वर्तवली आहे. अतिपावसामुळे जनजीवन विस्कळीत. सततच्या पावसामुळे शहरातील रस्ते चिखलमय झाले असून अनेक ठिकाणी पाणी साचले आहे. ग्रामीण भागातही रस्ते वाहून जाणे, शेतीत पाणी साचणे अशा समस्या उद्भवत आहेत. शाळा कॉलेजला जाणाऱ्या विद्यार्थ्यांना तसेच नोकरदार वर्गाला मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. प्रशासनाचे आवाहन, जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी नदीपात्र व धरण परिसरात जाणे टाळावे. पाणी पातळीत होणाऱ्या वाढीमुळे धोका संभवतो. विशेषतः गोदावरी व तिच्या उपनद्यांच्या काठावरील गावातील लोकांनी सतर्कता बाळगावी, असे आवाहन प्रशासनाने यावेळी केले आहे. S nine T V न्यूजसाठी Nashik प्रतिनिधी योगेश गांगुर्डे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.